नमस्कार, माझ्या किचन चॅनलवरती आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर आपण आज चटपट असा एक पदार्थ करणार आहे, बटाटा शेव किंवा तुम्ही त्याला आलू भुजिया पण म्हणू शकता. चला तर मग आपण सुरुवात करूया. इथे अर्धा किलो बटाटे घेतलेत मी, त्याच्यातला एक बटाटा काढून ठेवला एवढा. तर बस बरोबर तुम्ही अर्धा किलो घेतले तरी चालेल. उकडून घेतलेले आहेत. तर आता आपण चांगलं साल काढून मॅश करून घेऊया. दोन चिमूट आपण हिंग घालूया, अर्धा चमचा ओवा, अर्धा चमच्याला थोडंसं कमी असं लाल तिखट घेतलेलं आहे, तुम्हाला तिखटाप्रमाणे तुमच्या घालू शकता. चवीनुसार मीठ, अर्धा चमच्याला थोडंसं अशी कमी हळद घातलेली आहे आणि 1.5 वाटी बेसन पीठ. अर्धा किलो जर बटाटे असतील तर 1.5 वाटी 1.25 वाटी बेसन पीठ तुम्ही घालू शकता. आणि याच्यात 2 चमचे तेल. आणि आधी आपण हे मिक्स करून घेऊया आणि जसं पाणी लागेल तसं आपण परत नंतर बॅटर बनवूया. तर आता हे मिक्स करून घेतलेलं आहे, याच्यात आपण थोडं थोडं पाणी घालून आपण मिक्स करूया. तर आता हे मिक्स करून झाले, तुम्ही बघू शकता. जास्त घट्ट करायचं नाही, नाहीतर का नाही शेवग्यातनं पडायला खूप कठीण जातं. आणि बटाटा चांगला मॅश करून घ्यायचा, गाठी ठेवायच्या नाहीत अजिबात. तर आता आपण साच्याला का नाही तेल लावून घेतलेलं आहे. याच्यात आपण शेवची पण चकली घातली आहे. 3 प्रकारची चकली, एक लहान असते त्याच्यापेक्षा एक थोडीशी मोठी, ह्याच्यापेक्षा एक थोडी मोठी जास्त. तर आपण सगळ्यात मोठीवाली घातलेली आहे. तुम्हाला जशी लहान पाहिजे असेल तुम्ही लहान घालू शकता चकली, त्याप्रमाणे शेव पाडायची. तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर तेल गरम झालेलं आहे, आपण गॅस मोठा ठेवलेला आहे आणि याची सुट्टी सुट्टी अशी शेव पडते, असं एकदम आपला शेवेचा जसा घाणा होतो तसा पडत नाही कधी कधी. छान असं आपलं पीठ झालं, बघू शकता मस्त एकदम. न सोडा घालता आपण बघा कशी फुगते ती. तर तुम्ही धना जिरा पावडर टाकू शकता, थोडंसं मिरपूड टाकू शकता. आणि लगेच उलटी करायची नाही, छान पैशी कडक होऊन द्यायची आणि तेव्हा याच्यात आपण झारा घालूया. तर आता आपण पलटी करून घेऊया. कडक झाली बघू शकता तुम्ही एका बाजूने.
छान अशी खरपूस भाजली गेलेली आहे. तर आपण बाजूने आपण चांगले तळून घेऊया. तर आपण 2 घाणे बारीक शेवचे काढलेत आणि 2 घाणे मोठ्या शेवचे काढलेत. मस्त झालेत, तुम्ही बघू शकता, मोठी आणि छोटी. 2 नंबरचे हे चकतीने काढलेत. तर आता आपण अशी बारीक करूया. बघू शकता तुम्ही किती कुरकुरीत झाली. अशीही खाऊ शकता किंवा ह्याच्यावरती आता आपण चाट मसाला किंवा लिंबू पिळून किंवा तळलेल्या मिरचीबरोबर तुम्ही खाऊ शकता. घरच्या घरी विकतची सारखी आपण Aloo Bhujia किंवा बटाटा शेव तयार केलेली आहे. तर याच्यात आपण थोडासा चाट मसाला टाकूया. वरून थोडासा मिरपूड पण टाकू शकता मस्तपैकी एकदम. तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा कशी झाली ती. Thank you.